हा ठीक आहे. विशाल सर आहेत का? द्या त्यांना. सौरभ, क्लोज जा सौरभ.
गुन्हेगार प्रवृत्ती होती, त्याच्यावर अंतर्गत कारवाई व्हावी असं
याच्यामध्ये सभागृहात, दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसत आहेत, ती चॅनललाच दिसत आहेत कोण काय कोणी कोणी काय केलं. त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे, ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या वरच्या सभागृहात अमोल मिटकरींनी पण तो मुद्दा काढला होता. खालच्याही सभागृहामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मुद्दा काढलेला होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्यात गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण आहेत, कारण आता सगळेच म्हणतात की आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही. कारण हा जो कोणी कोण कोण काटे आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे. काही जण बारामतीचे, तांदूळवाडीचे किंवा इकडचे तिकडचे आहेत.
सोरटे गावचे. सोरटे, सोरटे गाव, इंदापूरमधलं सोरटे गाव.
कोण?
ते दीपक काटे.
सराटी.
हा, सराटी, सराटी.
सोरटे गावच सराटी. तर ते असे वेगवेगळ्या भागातले आहेत.
अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजय महाराज भोसले यांच्या सत्कारानिमित्त 2 दिवसांपूर्वी अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड हे तेथे आले होते. त्यावेळेस शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं त्यांच्यावर शाई आणि वंगण ओतण्यात आलं. आंदोलकांची मागणी होती की संभाजी ब्रिगेड हे जे नाव आहे ते नाव न लावता छत्रपती संभाजी महाराज असं नाव घ्यावं. या मागणीसाठी त्यांनी वारंवार सोलापूरसह इतर जिल्ह्यामध्ये आंदोलन केलेलं होतं. या दृष्टिकोनातून त्यांनी प्रवीण गायकवाड आहेत त्यांच्याशी देखील फोनवरून चर्चा केली होती, परंतु त्यांचं ते योग्य ते कॉर्डिनेशन न झाल्यामुळे हे आंदोलन झालेलं आहे. आपली मागणी कुठेतरी मान्य व्हावी यासाठी त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो की कशा पद्धतीने त्यांनी आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर पोलिसांनी जे शिवधर्म फाउंडेशनचे प्रमुख आहेत दीपक काटे आणि भवानेश्वर शिवगिरे यांना ताब्यात घेतलेलं आहे. प्रारंभी त्यांच्यावर अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली होती, परंतु काल सायंकाळी त्यांच्यावर दखलपात्र गुन्ह्याची नोंद झालेली आहे. BNS चे कलम 118/2 हे कलम वाढवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना आज अक्कलकोट येथील कोर्टासमोर हजर केले. त्यावेळेस कोर्टामध्ये जे न्यायदंडाधिकारी आहेत MM कल्याणकर यांच्यासमोर त्यांना उभं करण्यात आलं. यावेळेस त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी त्यांनी दिलेली आहे. एकंदरीतच इतर जे आरोपी आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी अक्कलकोट पोलिसांची एक टीम ही इंदापूर आणि त्या भागात गेलेली आहे. लवकरच आरोपींना अटक करू असं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळात हा जो वाद आहे, एकंदरीतच महाराष्ट्रात अनेक संघटना अशा आहेत ज्या शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या नावाने आहेत, परंतु तिथं हरकत न घेता ह्या एकाच ठिकाणी का हरकत घेतली असा देखील सवाल मराठा समाजातून उपस्थित होत आहे. एकंदरीतच शिवधर्म फाउंडेशनचे प्रमुख जे आहेत काटे यांची पार्श्वभूमी ही कुठेतरी गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे असं देखील मराठा समाजाने लेखी स्वरूपात पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. यासह संभाजी ब्रिगेडचे जे सोलापूर शहर जिल्ह्याचे कार्यकर्ते आहेत त्यांनी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतलेली आहे आणि संबंधित आरोपींच्या गुन्ह्यांची तपासणी करून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी अशी देखील मागणी केलेली आहे. येणाऱ्या काळात हा वाद कुठपर्यंत जातो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, सोलापूर.